Ahmednagar शहरात दहशत पसरविणाऱ्या गुंडाविरोधात नागरिकांची पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. गंभीर गुन्हे दाखल असलेल्या आरोपींना अटक करून मोक्का अंतर्गत कारवाईची मागणी. गुंड प्रवृत्तीच्या आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या आणि नुकत्याच जुन्या वादातून चेतन रवींद्र निदाणे, वय वर्ष 26, राहणार कोपरगाव याच्यावर चॉपर तलवारीनं जीवघेणा हल्ला करणारे आरोपी जितू सुरेश चव्हाण आणि रोहन जय चव्हाण आणि इतर आरोपीला तात्काळ अटक करून चव्हाण यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत राहणारे समस्त नागरिकांच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन नागरिकांच्या शिष्टमंडळानं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात दिलंय. यावेळी परिणा चव्हाण, सुनीता खोकर, वैशाली कोरडे, माधवी निदाणे, शिला पटिना, प्रिया निदाणे, शीतल सारसर, कोमल वाणे, नयना वाणे, नीतू बेग, रुपा बागडी, ऐश्वर्या सोहत्रे, मोहिनी जेधे, निर्मला आठवाल, अनिता चव्हाण, शीतल सारसर, नयना चावरे, आयान शेख, योगेश वाघमारे, हर्षल सारसर, किरण रोकडे, स्वप्नील वारे, अंबादास बडे, मुन्ना शेख, तुषार बडे, सागर चौरे, हर्ष शेलार, सुनील नेटके, सार्थक पवार, अभिषेक साखरे, रोनित चव्हाण, सुजल बेग, मयूर गोयर, प्रशांत मिसाळ, सचिन काते, संजय घोडके, अभिजित गोयर आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो मैंने डीएसपी साहब को निवेदन देने आई मेहतर समाज के वती से अध्यक्ष बन के पूरे मेहतर समाज लेके, तो ये बच्चों को न्याय मिलना, अगर ये बच्चों को न्याय नहीं मिला तो मैं पूरा मेहतर समाज लेके डीएसपी साहब के ऑफिस पे आके आंदोलन को बैठ जाऊंगी। कृपया करके इन पे कठोर से कठोर कार्रवाई करना, ये मेरी निम्न विनती है डीएसपी साहब से।
मी गौतम निंदाने, माझा भाऊ चेतन निंदाने, तर आम्ही इथं लग्नाला आलो होतो मामीच्या मुलीच्या. तर तो चालला होता तिकडून, तर त्याला अडवलं रोहन चव्हाण, जितू चव्हाण, अजून त्यांचे 4-5 कार्यकर्ते होते. त्यांनी त्याला शिव्यागाळ केल्या, मारहाण केली, त्याच्या चॉपर टाकले, तलवारी टाकल्या त्याच्या अंगावर, त्याला वार केला, त्याला त्याच्यात धमकी दिली, तुला इथं जिवंत मारून टाकू, तू इथं कसं काय आला नगरमध्ये. तर त्यांच्या मामाचे त्यांचे पर्सनल वाद होते, ते त्यांनी ते आम्हाला काही माहिती नाही. तर ते म्हणे इथं तू नगरमध्ये आला कसं काय, तुला जिवंत मारून टाकू आम्ही, तू परत दिसू नको इथं नगरमध्ये, तर मामाला पण मारून टाकू, आमच्याकडले पैसा पाणी आम्ही काही करू शकतो, सगळं आम्ही विकत घेऊ शकतो, आम्ही काही पण करू शकतो. त्यांचं घर पण अतिक्रममध्ये आहे. तर त्या असं म्हणते, त्यांच्या हाते म्हणते आमच्या हाताखाली सगळे म्हणे पोलीस लोक सगळे आमचेच आहे म्हणे, कोणी आमचं काही करू शकत नाही म्हणे. त्या अतिक्रमावर त्यांनी घर बांधून ठेवलंय, तर ते म्हणते आमचं कुणीच काही करू शकत नाही. आमची फक्त एवढी नम्र विनंती आहे, तर तुम्ही कायदेशीर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. ते आमच्यावर त्यांनी खोटे गुन्हा दाखल केले, त्याचा तुम्ही चौकशी करावा, ही नम्र विनंती आहे. रोहन चव्हाण, जितू चव्हाण त्यांच्यासोबत अजून 4-5 जण होते, त्यांना लवकरात लवकर कारवाई व्हावा, ही आमची नम्र विनंती आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.